एक टाकी एका नळाने 12 तासात भरते व दुसऱ्या नळाने 15 तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, दोन्ही नळ चालू केले तर ती टाकी किती वेळात भरेल? याची साधी सोपी ट्रिक्स मुलांना ही आहे की त्याच दोन संख्येचे एका नळाने किती तासात भरते? 12 तासात, आणि दुसऱ्या नळाने ती किती तासात भरते? 15 तासात. तर याची साधी सोपी आयडिया काय, याच दोन संख्याचा गुणाकार करा आणि याच दोन संख्येचे काय करा, बेरीज करा. गुणाकार येतो 12 गुणिले 15 आणि यांची बेरीज येते 27. याला अतिसंक्षिप्त रूप द्या, 3 9 27, 3 5 15, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 4 पंचे 20 छेदस्थानी 3, म्हणजे दोन्ही नळाने ती टाकी 20 छेदस्थानी 3 हा पर्याय परीक्षेमध्ये दिलेला होता. म्हणून ती टाकी भरण्यास दोन्ही नळ चालू केले असता ती टाकी भरण्यास 20 छेदस्थानी 3 तासामध्ये ती टाकी भरेल. किती सोपं उदाहरण आहे. त्याच दोन संख्येचा गुणाकार केला आणि त्याच दोन संख्येची बेरीज केली आणि त्याला ते संक्षिप्त रूप दिल्या, नंतर किती येतं 20 छेदस्थानी 3 हा पर्याय तिथे दिलेला होता, म्हणून 20 छेदस्थानी 3 या तासामध्ये ती टाकी भरेल. चला तर मुलांना पुढील व्हिडिओ पाहूया. अतिशय सोपं असणारं हे गणित पहा मुलांनो. 20च्या अपूर्णांकात रूपांतर करा, ते अतिसंक्षिप्त रूपात असं सांगितलेलं होतं, कारण का हे सर्व प्रश्न स्मरणावर आधारित असून हे प्रश्न विचारताना हे सर्व प्रश्न हिंदीमध्ये विचारलेले होते. तर याचं पहा, याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर म्हणजे 20 छेदस्थानी 100, याला अतिसंक्षिप्त रूप द्या, 20 1 20, 20 5 100, म्हणून याचं अतिसंक्षिप्त रूप येतं 1 छेदस्थानी 5, आणि हा देखील पर्याय त्या उत्तरामध्ये होता, म्हणून याचं दुसऱ्या रूपामध्ये बदलत्या रूपामध्ये आपण हे लिहिलं आहे. म्हणून या 20% अपूर्णांकात रूपांतर होतं, अतिसंक्षिप्त रूपात रूपांतर होतं 1 छेदस्थानी 5 हा पर्याय त्या ठिकाणी दिलेला होता, म्हणून पर्याय येतो 1 छेदस्थानी 5. अतिशय सोपे असे प्रश्न या परीक्षेला विचारलेले आहेत मुलांनो, परंतु ते कसे आहेत, हिंदीमध्ये आहेत. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. सुरेशच्या वेतनात पहिल्यांदा 20% वाढ केली, नंतर त्याच्या पगारात 20% कपात केली, तर त्या पगारात शेकडा वाढ किंवा शेकडा नफा आणि शेकडा तोटा किती झाला? बघा, सुरेशच्या पगारात पहिल्यांदा किती टक्के वाढ केली, 20%. म्हणजे सुरेशचा पगार आपण असं करू की सुरुवातीचा पगार सुरेशचा किती होता, 100 रुपये, त्याच्या पगारामध्ये 20% वाढ केली. किती वाढ केली, 20%, म्हणजे त्याचा पगार हा 120 रुपये झाला. त्याला सुरुवातीचा पगार 100 होता, आता तो किती वाढ मिळायला लागला, 120 रुपये. पुन्हा आत्ता पहा की त्याला कमी केली, त्याला आत्ता मिळतो पगार 20% वाढल्यानंतर किती मिळतोय, 120 रुपये. या 120 रुपयावरती पुन्हा 20% काय केली, कमी केले, म्हणजेच काय, त्याचा पगार किती होता, 120 रुपयावरती 120% कपात केली, म्हणजे 120 रुपयावरती 20% कपात, म्हणजे कपात किती झाली त्याच्या पगारात, 24 रुपये कपात झाली. म्हणजे त्याला मिळणारा पगार किती असेल? 120 वजा 24 बरोबर 96 रुपये त्याला पगार मिळायला लागला. म्हणजे 20% कपात केल्यानंतर त्याला किती रुपये पगार मिळायला लागला? 96 रुपये. मग सुरुवातीला मिळणारा त्याचा पगार होता 20 रुपये, 100 रुपये आणि आत्ता मिळतो तो पगार किती आहे? 96 रुपये. म्हणजे त्याच्या पगारात 4% काय झाली? कपात झाली. बरोबर आहे की नाही? शेकडा 4% त्याला काय झाला? तोटा झाला. म्हणून -4% अशा पद्धतीचा पर्याय होता. म्हणून किती येते उत्तर? -4% किंवा -4% त्याला काय झाला? तोटा झाला. मग अशा पद्धतीचं 20% तोटा पहा या ठिकाणी आपण पाहतोय 20% तोटा आणि 20% कपात किंवा 20% वाढ आणि 20% कपात जर असेल तर बे दोन्ही 4% काय होतोय? तो तोटाच होतो. जर 10% वाढ आणि 10% कमी, मी काय सांगतोय 10% वाढ आणि 10% कमी, हा शून्य गेला हा शून्य, एक एक एक, म्हणजे 1% या ठिकाणी काय होतो? तोटा होतो. अशा पद्धतीचे जर गणित आले तर या पद्धतीनं सोडवा, निश्चितपणे आपल्याला हे गणितं सुटतील. म्हणून या ठिकाणी 4% काय होतो? सोपं असणार. हे बी गणित विचारलं होतं. ए बी सी यांचे वय अनुक्रमे 32, 36 आणि 40 वर्ष आहे, तर त्यांचे सरासरी वय काढा. तर सरासरी वय काढण्यासाठी सरासरी वय बरोबर किती? 32 अधिक 36 अधिक 40 भागिले किती? 3, कारण का तिघ आहेत. यात 32, 36, 40 यांची बेरीज किती येते? 108 भागिले 3, 3 त्रिक 9 आणि 3 सख्ख 18, म्हणजे किती आलं भागाकार? 36. म्हणजे या तिघांचं सरासरी वय किती असेल? 36. हा 36 देखील पर्याय त्या पेपरमध्ये होता, म्हणून 36 या तिघांचं सरासरी वय. अतिशय सोपे असणारे प्रश्न या परीक्षेला विचारले होते मुलांनो. आणखी आपण हे पुढील व्हिडिओ रेल्वे भरतीचे पाहणार आहोत. अतिशय सोपे प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी Maitri Maths चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मैत्री परिवारामध्ये आपण काय व्हा, सामील व्हा. हे सर्व प्रश्न हिंदीमध्ये दिलेले आहेत, ते मी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून सर्व विद्यार्थ्यांना समजण्यासाठी मी देत आहे. तरी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला Maitri Maths चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.